नमस्कार बालमित्रांनो, तुम्हा सर्वांना, तुमच्या गुरूंना माझ्याकडून आजच्या शिक्षक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तुमच्या शाळेत तुम्ही साजराच केला असेल ना शिक्षक दिन? ओके. तर आज आपण इयत्ता तिसरी विषय इंग्रजी आणि त्यातील घटक डेज ऑफ the week हा अभ्यासणार आहोत. सर्वांनी आपापलं पुस्तक आपल्या समोर ठेवायचं आहे. डेज ऑफ the week या घटकाचं पान उघडून ठेवायचं आहे. ओके. मग मुलांनो, आज आपण इंग्रजीतली वार म्हणजे डेज म्हणजे वार आणि वीक म्हणजे आठवडा, आठवड्यातील वार जे सात आहेत, हो की नाही? मराठीत तर तुम्हाला माहितच आहे, दुसरीत आपण शिकलोय, बरोबर की नाही? मग आज आपण इंग्रजीतील वारांची गंमत पाहणार आहोत. ती जी मराठीतील वार आपण शिकले त्यांचेच इंग्रजी नाव आपल्याला आज इथे आपण परिचय करून घेणार आहोत. रेडी? आता तत्पूर्वी मराठीतील वारांचं एक गाणं आपण गाऊया. तयार आहात? गाणी गप्पा गोष्टींचा, गाणी गप्पा गोष्टींचा, सोमवार आमच्या आवडीचा, सोमवार आमच्या आवडीचा, कृतीतून परिसर शिकण्याचा, कृतीतून परिसर शिकण्याचा, मंगळवार असे निरीक्षणाचा, मंगळवार असे निरीक्षणाचा, कागद काम फुले रंग, कागद माती फुले रंग, बुधवार आमचा याच्यातच दंग, बुधवार आमचा यातच दंग, भाषणासाठी जितू उभा, भाषणासाठी जितू उभा, गुरुवारी आमची बालसभा, गुरुवारी आमची बालसभा, पाने फुले जंगल सफारी, पाने फुले जंगल सफारी, सहलीला जाऊ शुक्रवारी, सहलीला जाऊ शुक्रवारी, खेळात आनंद वाटे भारी, खेळात आनंद वाटे भारी, कवायत आमची शनिवारी, कवायत आमची शनिवारी, शाळेला सुट्टी रविवारी, शाळेला सुट्टी रविवारी, मित्र येतात खेळायला घरी, मित्र येतात खेळायला घरी.
आवडलं की नाही मुलांना गाणं? छान आहे की नाही? हा, तर आता हे सर्व वार जे आहेत ते मराठीत मराठीतून आपण गाण्यातून समजून घेतले, हो की नाही? आता आपण हेच डेज ऑफ the week इंग्रजी गाण्यातून शिकणार आहोत. अतिशय एक सुंदर गाणं आहे बघा, डेज ऑफ the week जे तुम्ही आता पेज काढले ना तुमच्या पुस्तकातलं, त्यावर हे गाणं आहे. पाहूयात आपण. चला तर मग जाऊयात स्क्रीनकडे. Unit one, sub unit days of the week. बघा, आपण इथे पाहतोय डेज ऑफ the week. हेच पेज उघडलंय ना तुम्ही तुमच्या पुस्तकातलं, बरोबर. मग इथे बघा बरं, कोपऱ्यात आपल्याला ह्या पाठाचं नाव दिसतंय, बरोबर की नाही? डेज ऑफ the week. मी आताच सांगितल्याप्रमाणे डेज म्हणजे काय बरं? वार, आणि वीक म्हणजे आठवडा. मग आज आपला हा जो घटक आहे तो काय करायचा आहे, तर इथे लिहिलेवर लिसन म्हणजे ऐका, रिपीट परत म्हणा, अँड रिसाइट बघा इतरांनाही म्हणून दाखवा असं इथे सांगितलेलं आहे. बघा बरं, आधी मी हे गाणं गाऊन दाखवते. हा, तुम्ही तुमच्या पाठ्यपुस्तकातील जे हे शब्द दिसत आहेत ना गाण्यातील, त्यावर बोट ठेवायचे. ओके, चला तर मग. Solomon Grundy, born on a Monday, christened on Tuesday, married on Wednesday, took ill on Thursday, worse on Friday, died on Saturday, buried on Sunday. That was the end of Solomon Grundy. आवडलं गाणं? छान आहे की नाही? तुम्ही तर याच्याही सुंदर प्रकारे आवाज, याच्यापेक्षाही छान आवाजात तुम्ही हे गाणं म्हणू शकतात, बरोबर ना? बघा, परत एकदा आता मी गाऊन दाखवते आणि तुम्ही त्याच्यावर बोट ठेवायचं आहे. बघा, Solomon Grundy, born on a Monday, christened on Tuesday, married on Wednesday, took ill on Thursday, worse on Friday, died on Saturday, buried on Sunday. That was the end of Solomon Grundy. बघा मुलांनो, आत्ताच आपण हे गाणं परत एकदा इथे म्हटलेलं आहे, बरोबर की नाही? आता आपण काय करूयात बरं, तर हे जे प्रत्येक लाईन आहे ती नक्की काय आहे बरं, जेव्हा आपल्याला व्यवस्थित अर्थ समजेल की नाही तेव्हाच आपल्याला ते गाणं पाठ होईल, हो की नाही, आणि लक्षातही राहील, बरोबर? मग एक थोडंसं मी तुम्हाला सांगते नक्की काय आहे. तर बघा, सोलोमन ग्रंडी बघा, सोलोमन ग्रंडी नावाचा एक व्यक्ती असतो. हा, सोलोमन ग्रंडी, काय नाव असते? सोलोमन ग्रंडी. मग त्याला त्याच्याविषयी हे पूर्ण गाणं आहे. तर बॉर्न ऑन मंडे, बघा बरं इथे साईडला चित्र दिलंय की नाही, मंडे. बॉर्न म्हणजे काय? आता इथे नवीन शब्द येतो, बॉर्न म्हणजे त्याचा जन्म झाला. कधी जन्म झाला बरं? तर इथे वर दिलंय बघा, बाळा दिलंय, बाळाचं चित्र दिलंय खाली आणि वर वार दिलाय. कोणता वार आहे? मंडे. कोणता वार आहे परत बोला? येस, मंडे हा पहिला वार, बरोबर. मग सोलोमन ग्रंडी जो होता तो बॉर्न म्हणजे जन्म झाला त्याचा कोणत्या वारी? मंडे म्हणजे सोमवारी, बरोबर. आता पुढे पाहूयात, ख्रिस्टन ऑन ट्यूजडे. ख्रिस्टन म्हणजे काय बरं मुलांनो? नवीन शब्द आहे ना तुमच्यासाठी. बघा इथे खाल खालचं चित्र बघा. आता मंडेचं नंतरचं खाली एक एक चित्र दिसतंय, बरोबर तुम्हाला? तिथे ट्यूजडे दिलेला आहे. ट्यूजडे म्हणजे मंगळवार. सोमवार नंतर जो आपला मराठीत मंगळवार येतो त्यालाच इंग्लिशमध्ये आपण म्हणतो ट्यूजडे, बरोबर. आता ट्यूजडेला काय झालंय त्याचं? तर ख्रिसन म्हणजे काय? तर त्याला नाव देण्यात आलं, नामकरण करण्यात आलं. आपल्या सर्वांची नावं आहेत की नाही? हो की नाही? मग ते नाव जन्म, बाळाचा जन्म झाल्यावर थोड्या दिवसांनी त्याला नाव देण्याचा कार्यक्रम असतो, आपण त्याला बारसंही म्हणतो, हो की नाही? मग ज्या आपण आपल्या भारतामध्ये वेगवेगळी धर्म आहेत, बरोबर. मग जो ख्रिश्चन धर्म आहे, आपले ख्रिश्चन धर्म जे बांध बांधव बंधू भगिनी आहेत त्या धर्मात त्या जेव्हा नामकरण होतो त्याला तो शब्द आहे ख्रिश्चन, बरोबर. मग ख्रिश्चन म्हणजे नामकरण विधी कधी झाला? तर ट्यूजडेला, बरोबर. आता पुढे बघूयात, पुढचं चित्र बघा बरं, इथे दिसतंय ट्यूजडेच्या खालचं चित्र बघा बरं. आता तुम्हाला या चित्रावरून लगेच लक्षात येईल काय झालं असेल बरं बुधवारी. वेनसडे म्हणजे बुधवार. बघा इथे वर नाव पण आहे वेनसडे. बुधवारी काय झालं असेल आपल्या चित्र बघितल्यावर व्यवस्थित कळेल की त्यांचं काय झालं, लग्न. त्या ख्रिस सोलोमन ग्रंडी या व्यक्तीचं लग्न झालं. मग इथे काय दिले? मॅरिड. कोणता शब्द आहे? मॅरिड ऑन वेनसडे, बरोबर की नाही? आता वेनसडे बोलताना बघा इथे डी दिसतोय आपल्याला, तर डी हा सायलेंट लेटर आहे. आपण वेडनसडे असं नाही बोलायचं, कारण त्याच्यामध्ये सायलेंट लेटर असतात, बरोबर की नाही? इंग्लिश शब्द जे शब्द असतात त्याच्यामध्ये काही प्रकारे काही वेळा सायलेंट लेटर येतात. मग डी हा सायलेंट लेटर आहे म्हणून आपण फक्त कसं बोलणार? वेनसडे. ओके. मग वेनसडेला काय झालं त्याचं लग्न, म्हणजे लग्न म्हणजे इथे दिलंय बघा मॅरिड. मॅरिड म्हणजे किंवा मॅरेज म्हणजे लग्न आणि मॅरिड म्हणजे लग्न झालं. कधी झालं? वेनसडे. समजलं तुम्हाला?
ठीक आहे, आता पुढे बघूयात. पुढचं चित्र कोणतं दिसतंय बरं इथे? मी गोल करते बघा. हा, हे एक चित्र आहे. आता ह्या चित्रावरून तुम्हाला काय वाटतंय की तो असा झोपलाय, बरोबर की नाही? मग कधी? तर थर्सडे. बघा थर्सडेची स्पेलिंग पण नीट लक्षात ठेवा. थर्सडेला मग आता काय झालंय बरं थर्सडेला? तर इथे बघा वाचावर, टूक इल ऑन थर्सडे. आता इल म्हणजे काय? I double L, ill. Ill म्हणजे आजारी. तो इथे असा झोपलेला दाखवलाय म्हणजे तो आता सध्या आजारी आहे असं दाखवलंय. आणि तो कधी आजारी पडला बरं? तर थर्सडेला, हम्म म्हणजेच गुरुवारी थर्सडेला तो आजारी पडला. पुढे पाहूयात, थर्सडे नंतर येतो फ्रायडे. फ्रायडेचं चित्र पहा बरं. फ्रायडेच्या चित्रातून आपल्याला दिसतंय की आता तर त्याला जास्तच बाबा बरं नाही ना, असे चादर वगैरे घेऊन तो झोपलेला आहे. म्हणजे मग काय झालं नक्की फ्रायडेला? आपण वर वाचूया तिथे कवितेत, वर्स ऑन फ्रायडे. वर्स म्हणजे अजून, जेवढा तो आजारी होता की नाही थर्सडेला, त्याच्यापेक्षाही अजून जास्त आजारी तो पडला किंवा त्याला अजून जास्त त्याची वाईट अवस्था झाली. वर्स म्हणजे अजून जास्त वाईट अवस्था त्याची झाली. कधी झाली? तर फ्रायडे, म्हणजे शुक्रवारी. आता पुढे बघूयात, डाईड ऑन सॅटरडे. आता इथे बघा सॅटरडेचं चित्र बघूयात. हा, हे बघा, सॅटरडे म्हणजे काय? तर शनिवार. शनिवारी काय झालं बरं इथे आपल्याला दिसतंय बघा चित्रात की डाईड. डाईड हा शब्द म्हणजेच काय? तो मरण पावला. आपण वारलाही म्हणतो, बरोबर? मरण पावला कधी? तर सॅटरडेला. हं, सॅटरडेला. आणि त्यानंतर बरीड ऑन संडे. आता इथे बघा संडेचा चित्र बघा काय दिलेलं आहे. बघा मुलांनो, आता आपल्या आपण मी आता सांगितल्याप्रमाणे भारत हा विविधतेत एकता असणारा देश आहे. आपल्या भारतामध्ये वेगवेगळे धर्म गुण्यागोविंदाने नांदत असतात, बरोबर की नाही? जाती धर्म अतिशय छान असे आपण एकत्र राहतो. मग हे जेव्हा बरीड म्हणजे पुरतात, माणसाचं जे मेल्यावर प्रेत जे आहे ते पुरतात, तर ख्रिश्चन धर्मीय बांधव जे आपले आहेत त्यांच्यामध्ये जेव्हा व्यक्तीचं निधन होतं तेव्हा ते अशा थडग्यामध्ये इथे म्हणजे इथे खड्ड्यात पुरतात आणि त्यावर असं हे इथे बांधकाम केलेलं असतं. म्हणजेच बघा किती विविधता आहे, हो की नाही? मग इथे काय केलेलं आहे सांगितलंय, संडेला बरीड केलं त्याला, म्हणजे तिथे पुरलं त्याला, बरोबर?
आणि पुढे आहे आता That was the end of Solomon Grundy. म्हणजे एंड म्हणजे शेवट, एंड हा शब्द आहे बघा इथे, शेवट झाला त्याचा अशा प्रकारे. म्हणजे बघा ह्या एका व्यक्तीचं पूर्ण त्यांनी या कवितेमध्ये वेगवेगळे स्टेप्स आपल्याला दाखवलेले आहेत की मंडेला काय झालं, नंतर ट्युजडेला काय झालं, वेनसडेला काय झालं, थर्सडे, फ्रायडे आणि सॅटरडे नंतर संडे, बरोबर. पूर्ण लाईफ त्याची जी स्टेप्स आहेत ते वेगवेगळ्या वारी आपल्याला दाखवलेली आहेत, हो की नाही, अगदी गमतीशीर पद्धतीने. हम्म समजली तुम्हाला ही पोएम? हा, नक्की तुम्ही ही पाठ करायची आणि सोपी आहे अगदी. आणि त्या तालात लयीत जर आपण ही कविता बोलली तर आपल्या नक्कीच लक्षात राहणार आहे. ओके, परत एकदा आपण कविता बोलूयात. हम्म बोला. Solomon Grundy born on a Monday, Christian on Tuesday, married on Wednesday, took ill on Thursday, worse on Friday, died on Saturday, buried on Sunday. That was the end of Solomon Grundy. बघा, आपल्या जेव्हा उच्चार कधी येत नसतो ना, कधी कधी नवीन शब्द असतात, तेव्हा इथे खाली बघा, या चित्रांच्या खाली दिसतंय, प्रत्येक कवितेच्या खाली असे इथे उच्चार दिलेले असतात आणि मग ते पाहून आणि आपल्या टीचर्सना विचारून आपण काय करू शकतो, ती कविता रिसाईट किंवा प्रॅक्टिस करू शकतो आणि ती कविता पाठ करू शकतो. ओके, चला तर मग पुढे पाहूयात. बघितलं मुलांनो, आज आपण एक छानशी अशी नवीन कविता शिकलो, बरोबर की नाही? आणि त्या कवितेमध्ये फक्त कविताच आहे का ती? नाही, तर त्यामध्ये आपल्याला कवितेद्वारे विविध वारांची, डेज ऑफ the वीक्सची ओळख करून देण्यात आलेली आहे, हो की नाही? हा, आणि मग आता तुमच्या कानांवरून ते सगळे शब्द वेगवेगळे पडलेले आहेत, बरोबर? सात जी वारं आहेत ती. हम्म? मग आता आपण पुढे एक गंमत पाहणार आहोत स्क्रीनवर. हा, माझ्या शाळेतील मुलांनी हे जे वार आहेत की नाही, डेज आहेत की नाही, सेव्हन डेज, त्यांची एक वेगळी ऍक्टिव्हिटी करून दाखवलेली आहे. त्यांना ते वार समजलेले आहेत आणि मग मी त्यांची वर्गातच एक ऍक्टिव्हिटी करून घेतलेली आहे. ती तशी तुम्हीही करू शकतात किंवा अजूनही त्याच्यावर वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटीज आपण वर्गात करून घेऊ शकतो, बरोबर? मग आता आपण स्क्रीनकडे जाऊया आणि पुढची गंमत बघूया. रेडी?
सॅटरडेच्या आधी कुठला डे येतो?
Friday.
Friday, बरोबर. सांगा बरं, वेनसडे आणि फ्रायडेच्या मध्ये कुठला वार येतो? कुठला डे?
Thursday.
Thursday येतो ना? Very good. मुलांनो, संडे आणि ट्युसडेच्या मध्ये कुठला वार येतो?
Monday.
Monday आला, Monday. Good.
Tuesday. Wednesday. Thursday. Friday. Saturday. Sunday.
बघितलं मुलांनो, माझ्या शाळेतील मुलांनी किती छान सगळ्या वारांची नावं पाठ केली आहेत, समजून घेतलेली आहेत, बरोबर? आणि त्यामुळे मग वेगवेगळ्या प्रकारे आपण जरी प्रश्न विचारले तरी त्यांची उत्तरं त्यांना लगेच येत आहेत, बरोबर की नाही? मग आपण खेळतो बघा, खेळता खेळताही कधी कधी आपण मुला आपल्या मित्रमैत्रिणींना विचारू शकतो की सांग बरं संडेच्या आधी काय येतो, कुठला डे येतो, बरोबर की नाही? मग तुम्ही मित्रमैत्रिणी मिळून एक अशी स्पर्धाही लावू शकता छोटीशी, की ज्याला सगळे वारांची नावं पाठ आहेत तो जिंकणार, हो की नाही? मग एकतर सलग म्हण सलगपणे पण तुम्ही बोलू शकतात, प्रॅक्टिस करू शकतात, किंवा याच्या आधी कोणता वार, आधीचा वार, नंतरचा वार, मधला वार, अशा प्रकारेही तुम्ही खेळ घेऊ शकता, हो की नाही? आणि त्या दृष्टीने का बरं अशी खेळ घ्यायची, काय अशी ऍक्टिव्हिटी घ्यायची? पण जेव्हा ह्या प्रकारे खेळ घेऊ, ऍक्टिव्हिटी घेऊ, तेव्हाच आपल्याला हे सर्व पाठ होणार आहे आणि लक्षात राहणार आहे, बरोबर? मग आता पुढे काही उपक्रम घेऊयात, म्हणजे मी तुम्हाला प्रश्न विचारणार आणि तुम्ही त्याची उत्तरं द्यायची, ओके? चला मुलांनो, आता बघा स्क्रीनवर तुम्हाला काय दिसतंय, तर येस्टरडे वॉज, बघा बरं आता इथे येस्टरडे, आता इथे येस्टरडे हा एक शब्द आलेला आहे, बरोबर? येस्टरडे म्हणजे काल, वॉज म्हणजे होता. आता मला सांगा मुलांनो, आजचा वार आहे आपला तो मंगळवार, बरोबर? बरोबर की नाही? मग आज जर मंगळवार असेल मुलांनो, तर काल कोणता वार असेल? आता सुरुवातीला आपण बघूया, आजचा जो मंगळवार आहे त्याला इंग्लिशमध्ये काय मी आत्ताच तुम्हाला सांगितलं, मंगळवार म्हणजे ट्यूजडे, बरोबर की नाही? मग ट्यूजडेच्या आधी कुठला वार असतो बरं? हा, करा बरं विचार, कुठला वार असतो ट्यूजडेच्या आधी? Yes, Monday. मग काल, येस्टरडे म्हणजे काल, मग आपला हे उत्तर बरोबर आहे, कुठला? मंडे. मग येस्टरडे वॉजला आपण अशी जोडी लावूयात, बरोबर? काल सोमवार होता, म्हणजे मंडे होता. हम्म आता पुढचे पुढचा प्रश्न बघूयात बरं की टुडे टुडे is, बघा काल आत्ताच आपण बघितलं की नाही, काल जर मंगळवार असेल तर आज कुठला वार असेल? मंडे जर काल असेल तर आज असणार ट्यूजडे. कुठला वार असणार आज? ट्यूजडे. आणि मग ट्यूजडे कुठे आहे बरं? इथे, बरोबर की नाही? मग टुडे is Tuesday, बरोबर. ठीक आहे, पुढे पाहूयात. टुमारो will be. आता टुमारो म्हणजे उद्या. हा, आता बघा वर आपण इथे काय बघितला? काल काय होता वार, बरोबर. आता इथे बघितला आज काय वार आहे. आता इथे आपल्याला बघायचंय टुमारो म्हणजे उद्या, बरोबर. आता उद्या, आज जर ट्यूजडे असेल तर उद्या कुठला वार असणार आहे? करा बरं विचार, कुठला वार असणार आहे बरं? सलग जेव्हा आपण वार बोलतो मंडे, ट्यूजडे आणि नंतर येतो उद्या काय येणार आहे बरं? येस, वेनसडे. कुठला वार येणार आहे व उद्या? इथे बघा मी गोल करते, वेनसडे येणार आहे उद्या, बरोबर की नाही? हो ना. मग हे कधी येणार बरं आपल्याला? जेव्हा आपण सलग वारांची नावं शिकणार आहोत तेव्हाच, हो की नाही? ठीक आहे, आता पुढे बघूयात बरं काय आहे. आता इथे लिहिलेलं आहे which day come next. नेक्स्टचा अर्थ आहे नंतर, हम्म लगेचच नंतर, बरोबर. आता आपल्याला इथे लिहायचं आहे, काय लिहायचं आहे की नंतर, या नंतर. आतापर्यंत आपण बघितला कालचा, आजचा, उद्याचा वार, बरोबर की नाही? आता आपल्याला सलग वार सांगायचा आहे. आता इथे आहे ट्यूजडे, वेनसडे, थर्सडे. आता ट्यूजडे म्हणजे मंगळवार, वेन्सडे म्हणजे बुधवार, थर्सडे म्हणजे गुरुवार. मग शुक्रवारला काय बरं इंग्लिशमध्ये म्हणतात? आताच आपण बघितलं की नाही? हा, येस, काय म्हणतात? फ्रायडे. मग आपण इथे लिहूयात, काय लिहायचंय बरं spelling? F R I D A Y, Friday, right? ठेवा हा लक्षात व्यवस्थित. आता पुढे आहे, पुढचं बघूयात काय दिलंय. हा, नंतर आहे मंडे, ट्यूजडे, वेनसडे आणि येतो बघा आता मंडे सलग आपण बोलतोय की नाही, सोमवार, मंगळवार, बुधवार आणि नंतर येणार आता इथे तुम्हीच सांगा आता काय येणार आहे? येस, काय येणार? थर्सडे म्हणजे गुरुवार. मग थर्सडेची स्पेलिंग आपण आता इथे लिहूयात.
T H U R S D A Y, Thursday, बरोबर की नाही? आता पुढे बघूयात बरं काय येऊ शकतो. आता आहे फ्रायडे, सॅटरडे, संडे. संडे नंतर लगेच कुठला वार स्टार्ट होतो बरं? कुठला वार येतो बघा, शुक्रवार, शनिवार, रविवार. रविवारी सुट्टी असते, मग रविवार सुट्टी नंतर आपल्याला काय येतं बरं, कुठला वार येतो लगेच माहितीये सगळ्यांना. शाळा असते की नाही सुट्टीच्या नंतर? हा, मग काय असतो शाळेचा पहिला दिवस असतो तो आठवड्यातला मंडे, हाच असणार ना, म्हणजेच सोमवार, M O N D A Y, Monday. Okay, पुढे आहे सॅटरडे, संडे, मंडे. आता बघा वर आपण इथे लिहिलाय मंडे, ओके ना, इथे मंडे लिहिलाय आणि याच्या पुढचाच आता इथे दिलाय सॅटरडे आहे, नंतर संडे येतो, मग मंडे येतो आणि मंडे नंतर येणारा वार आहे येस ट्यूसडे. बघा लिहिताना पण आपल्याला स्पेलिंग आली पाहिजे बरं का मुलांना, म्हणजे स्पेलिंग पाठ करणं महत्वाचंच आहे इंग्लिशमध्ये, हो की नाही? नुसतं आपण ट्यूसडे बोलले तर काय, आपल्याला स्पेलिंग पण योग्य लिहिता आली पाहिजे. आता पुढे आहे वेनसडे, थर्सडे, फ्रायडे आणि फ्रायडे नंतर येतो शाळेला अर्धा दिवस सुट्टी असणारा आणि संडेच्या आधी येणारा कोणता वार आहे? Yes, Saturday. Done. पुढे आहे थर्सडे, फ्रायडे, सॅटरडे आणि येतो आपला आवडीचा वार, सुट्टीचा वार. आवडतो ना नक्की तुम्हाला? हा. आणि काहींना ना आवडत नाही, माझ्या शाळेतल्या मला तर आवडतच नाही, सांगतात नाही मॅडम आम्हाला ना रोज शाळा पाहिजे, रोज मला शाळेत यायचंय, हो की नाही? मग शाळेत आल्याशिवाय आपण हुशार होणार नाही की नाही, म्हणून त्यांना संडे आवडत नाही, बरोबर? मग आता सॅटरडे नंतर येतो सुट्टीचा, तुम्हाला आम्हाला सर्वांना सुट्टी असते, मम्मी पप्पाला पण तुमच्या, बरोबर की नाही? संडे, रविवारी सुट्टी. आता पुढे आलाय संडे नंतर मंडे, मंडे नंतर ट्यूसडे, ट्यूसडे नंतर येतो वेनसडे. मी तुम्हाला आताच बोलली आहे वेनसडेचा उच्चार कसा करायचा, तर त्यातला डी हा सायलेंट लेटर आहे, म्हणजे तो उच्चारायचा नाही, पण स्पेलिंग मध्ये लिहायचा, बरोबर? अशा प्रकारे आपण ही इथे ऍक्टिव्हिटी सोडून घेतलेली आहे. आता तुमच्यासाठी हा स्वाध्याय आहे.
तुम्ही काय करायचं बरं, तुमचे जे पुस्तक आहे की नाही, वर सोलोमन ग्रँडीची पोएम आहे, त्याच्या खालीच हा स्वाध्याय दिलेला आहे. काय आहे स्वाध्याय बरं? तर लुक अप अ कॅलेंडर. आपल्याला कॅलेंडर बघायचं, तुमच्या घरी असते, शाळेत असते, बरोबर. And write the following dates. फक्त डेट लिहायचे आहेत आपल्याला, हा दिनांक लिहायचे आहेत. ते पण काय आहे बरं, इंग्रजी अंक वापरून. वन टू थ्री येते ना तुम्हाला? गुड, हुशार आहेत सगळे, मला माहिती आहे, येणारच. तर इंग्रजी अंक वापरून आता आपल्याला पुढचे काही प्रश्न सोडवायचे आहेत. ओके, आता बघा कॅलेंडर समोर ठेवायचं आणि इथे काय विचारलंय, the first day of this year. Year म्हणजे वर्ष, वर्ष आणि डे म्हणजे दिवस, बरोबर, म्हणजे पहिला दिवस. आता बघा ह्या पहिला जो प्रश्न आहे त्याचं इथे एक्झाम्पल, इथे उदाहरण सोडून दिलेलं आहे की the first day of this year कुठला असणार आहे, इथे एक सोडून दिले बघा, one point one two thousand fourteen, म्हणजे ह्या दोन हजार चौदाचं त्याने त्या मुलाने कॅलेंडर समोर ठेवलंय आणि काय लिहिलंय, one dot one dot two thousand fourteen. बघा या प्रकारेही लिहू शकतो आपण डेट, हा का? आपण वहीवर लिहितो की नाही रोजची डेट, किंवा आपण आपले टीचर होमवर्क देतात तेव्हा आपण डेट लिहायला सांगतात ना कोपऱ्यावर, मग या प्रकारेही लिहू शकतो. किंवा हा दुसरा प्रकार आहे, वन एक स्लांटिंग लाईन द्यायची, परत वन म्हणजे जानेवारी, परत स्लांटिंग लाईन आणि इयर टू थाउजंड फोर्टीन, अशा प्रकारे ती डेट लिहिण्याची इंग्लिशमध्ये पद्धत आहे, बरोबर. आता हे फर्स्ट आपल्याला करून दिलेलं आहे. आता सेकंड काय आहे, तर the last day of this year. आता फर्स्ट डे म्हणून आहे म्हणून एक जानेवारी, बरोबर, म्हणून इथे वन स्लांटिंग लाईन वन, मग इथे the last day of this year लिहायचं आहे. पुढे आहे the day the school started. School कधी स्टार्ट होते आपली, तो ती तारीख, ती डेट लिहायची आहे. बघा तुम्हाला आठवत नसेल किंवा काय जरी अडखळल्या तरी आपल्या टीचर आहेतच, त्यांच्या मदतीने, किंवा जर हा होमवर्क दिला तर घरी पण आपल्या मम्मी पप्पा ताई दादाला विचारून तुम्ही हा होमवर्क व्यवस्थित सोडवू शकता. नंतर the date today, आजची डेट विचारली ना, डे. बघा मुलांना डे आणि डेट मध्ये थोडासा कन्फ्युजन करू नका. डेट म्हणजे दिनांक, बरोबर, मग आजची तारीख इथे लिहायची. पुढे रिपब्लिक डे म्हणजे प्रजासत्ताक दिन, आपल्या भारताचे प्रजासत्ताक दिन आहे सव्वीस जानेवारी, ते आपण इथे लिहायचंय. पुढे आहे इंडिपेंडन्स डे, ती पण इथे आपल्याला तारीख लिहायची आहे, स्वातंत्र्य दिन, बरोबर. ठीक आहे मग मुलांनो, समजलं तुम्हाला? गुड. बघा मुलांनो, मजा आली की नाही? आपण काही मुलांचे ऍक्टिव्हिटीज पाहिल्यात, बरोबर की नाही? सुंदरशी एक पोएम बघितली आणि अशा प्रकारे डेज ऑफ the वीकच्या काही ऍक्टिव्हिटीजही घेतल्या आणि मग आपला हा घटक आज इथे संपलेला आहे. अशा प्रकारे परत पुन्हा भेटूया अशाच एका नवीन घटकासह. तोपर्यंत धन्यवाद. Thank you.